नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांच्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला होता आता त्यांना पुन्हा एकदा नियुक्ती करण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे या संदर्भामध्ये विनंती अर्ज कशा पद्धतीनं लिहावा या संदर्भामध्ये सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि हा जो फॉर्म मी तुमच्यासमोर आता तुम्हाला दिसत आहे हा व्यवस्थित तुम्हाला तुमच्या आस्थापनेला द्यायचा आहे, जेणेकरून तुमची नियुक्ती ही लवकरात लवकर होईल. ठीक आहे, बघा विनंती अर्जामध्ये काय लिहायचं आहे सुरुवातीला, तर या ठिकाणी आस्थापनेचं नाव लिहायचं आहे. तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करता आहात त्या ठिकाणी नाव लिहायचं आहे. आस्थापनेचा जो पत्ता आहे तो लिहायचा आहे. ठीक आहे, ग्रामपंचायत असो किंवा काही असो. आता अनेक पोरं कॉल करून मला विचारतील की सर या प्रतीमध्ये काय लिहायचं, तर इथं तुम्ही जे आस्थापनेचे प्रमुख असतील, समजा तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करत असाल तर आस्थापनेचे प्रमुख कोण राहतील, मुख्याध्यापक. तुम्ही जर तहसीलमध्ये असाल तर तहसीलदार. तुमच्या आस्थापनेचे प्रमुख कोण आहेत हे 6 महिन्यामध्ये तुम्हाला 100% माहिती असायलाच पाहिजे. जर माहिती नसेल तर प्रशिक्षणाला पुन्हा जॉईन करू नका, मी स्पष्ट सांगतो. त्याच्यानंतर बघा इथं अर्जदार म्हणून प्रशिक्षणार्थीचं नाव लिहायचं आहे, म्हणजे तुमचं स्वतःचं नाव लिहायचं. इथं काय लिहायचं, तुमचा नोंदणी क्रमांक, महास्वयं पोर्टलवरती जो तुमच्याकडे नोंदणी क्रमांक आहे, सर्व विद्यार्थ्यांना स्वतःचा नोंदणी क्रमांक 100% माहिती असला पाहिजे आणि मला असं वाटतं की तो सगळ्यांना माहिती आहे, हा तिथं लिहायचा. आणि मग काय बघा इथं विषय काय आहे की बा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 5 महिने प्रशिक्षण कालावधी वाढवण्याच्या संदर्भामध्ये, ठीक आहे, असा आपण विषय लिहायचा आहे. हा मी जो फॉर्मॅट बनवलेला आहे मी तुम्हाला सर्व ग्रुपवरती फॉरवर्ड करतो. या फॉर्मॅटसोबत GR सुद्धा मी अटॅच करूनच देतो. त्याची सरळ जायचं एखाद्या प्रिंटरवरती झेरॉक्स मारून घ्यायची आणि त्याच्यावरती तुमचं नाव वगैरे व्यवस्थित लिहून ते काय करायचं तुमच्या आस्थापनेला देऊन टाका. होऊ शकते की अनेक विद्यार्थ्यांना हा जो फॉर्मॅट मी दिलेला आहे याचीसुद्धा आवश्यकता पडणार नाही. बघा याच्या संदर्भामध्ये मी संदर्भ लिहिलेला आहे की जे महाराष्ट्र शासनाने जो GR काढला, किती तारखेला विद्यार्थी मित्रांनो, 10 मार्चला जो GR काढलेला आहे त्याचा मी संदर्भ दिलेला आहे. कारण की या GRनुसार आपल्याला किती महिन्याचा कार्यकाळ वाढवून देण्यात आला विद्यार्थी मित्रांनो, 5 महिन्याचा कार्यकाळ. ठीक आहे, मग बघा आपण अर्ज करताना लिहित असतो महोदय किंवा वरील विषयास अनुसरून मी आपणास अर्ज करतो की या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपल्याकडून आपल्या आपल्या आस्थापनेमध्ये, हा बरोबर आहे की नाही, हा जो विद्यार्थी आहे प्रशिक्षणार्थी आहे तर हा 6 महिन्यासाठी नियुक्ती मला देण्यात आलेली होती, परंतु आता प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात आल्याच्या नंतर मला कार्यमुक्त करण्यात आलेलं होतं. परंतु वरील संदर्भानुसार, म्हणजे आपण कोणता संदर्भ दिलेला आहे, GRचा संदर्भ दिलेला आहे, तर त्यानुसार पुन्हा एकदा 5 महिने मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तरी या शासन निर्णयानुसार मला आपण पुन्हा एकदा पुनश्च नियुक्ती देण्यात यावी आणि रुजू आदेश म्हणजे रुजू करून घेण्यात यावं अशा प्रकारची विनंती करण्यात येत आहे. इथं लिहायचं तुमचं नाव लिहायचं आणि स्वतःची सही करायची. ठीक आहे, आणि ह्याच्यासोबत मी खाली काय करतो, 10 तारखेचा GR सुद्धा अटॅच करून देतो. एकाच PDFमध्ये GR सुद्धा आहे आणि हे पत्रकसुद्धा आहे. तर हे तुम्हाला काय करायचं, तुमच्या आस्थापनेला 1-2 दिवसामध्ये नेऊन द्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते काय करतील, लवकरात लवकर रुजू करून घेतील किंवा त्यांच्या लक्षात तरी राहील की बा तुम्ही त्या ठिकाणी होते आणि आता तुम्हाला त्यांना काय करायचं, रुजू करून घ्यायचं आहे. तर हा खूप महत्त्वाचा फॉर्मॅट आहे. ज्यांना असं वाटते की बा मला हा द्यायचा आहे तर तुम्ही काय करा, मी सर्व ग्रुपवरती शेअर करतो. सर्व विद्यार्थ्यांनी मी ग्रुपवरती शेअर केल्याच्या नंतर आपल्या आजूबाजूला जेवढे काही ग्रुप आहेत व्हॉट्सअपवर असतील, टेलिग्राम असतील, तर त्या सर्व ग्रुपवरती तुम्ही काय करा, ही माहिती शेअर करा. खूप खूप धन्यवाद. चला.